सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. शिंदे परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
सह्यागिरीच्या पायथ्याला वसलेले हजारो वर्षापूर्वींचे गाव म्हणजे तळीचे गाव. आज बघता बघता सह्याद्रीच्या कुशीत गडप झालं. कणाकणाने जोडलेल्या संसारासोबत स्वतःलाही समाधिस्थ व्हावं लागेल असं पुसटचं स्वप्नसुद्धा ज्यांनी पाहिलं नसेल त्यांच्यावर ही वेळ आली. काळाने झडप घालून सारं काही गडप केलं हेच म्हणणं योग्य ठरेल. कुणाची पत्नी गेली, कोणाचे आई वडील गेले, कुणाचा भाऊ गेला तर कोणाची बहीण गेली. छोटासा गोंडस जीव ज्याचा लागला होता लळा तोच सोडून गेला. अश्रुगाळत बापाने हंबरडा फोडला, मग कडेच्या लोकांना तेव्हा अश्रूंचा बांध नाही आवरला.
त्यावेळेस घरात कोण कोण होतं? अ, तुमची मिसेस, मुलगी आणि
लेकीला वाचवण्यासाठी आईने प्राणाची बाजी लावली, पण लेकीला वाचवण्यात यश नाही आलं. आई आई म्हणून ओरडणाऱ्या दोन निरागस लेकरांसाठी आईला माघार घ्यावी लागली. तिने हंबरडा फोडला, स्वतःच्या मुलीचा मृत्यू स्वतःच्या डोळ्याने पाहावा लागला. एकेकाळी जिथे गावाची लगबग सुरू असायची, आता तिथे फक्त स्मशान शांतता उरली आहे. किती स्वप्न पाहिले असतील त्या देहांनी, आता त्यांचा फक्त चुराडा झाला आहे. आपला संसारच उरला नाही आणि आपणही उरलो नाही हा विचार करणेच किती कठीण आहे पहा. आता कितीही हंबरडा फोडला, देवाकडे कितीही याचना केल्या, कितीही रडो, कितीही ओरडलो तरी तुम्ही पुन्हा येणार नाही. का गेलात सोडून आम्हाला? कसं जगू आता आम्ही तुमच्या विना? हाच प्रश्न आता नातेवाईकांना आणि तळील ग्रामस्थांना पडला आहे. सरकार आता तळीच्या गावाचे पुनर्वसन करणार आहे. या जगामध्ये अजूनही माणुसकी जिवंत आहे म्हणून खूप साऱ्या संस्थांनी तळेगावाला सरळ हाताने मदत केली आहे. जे गेलं आहे ते पुन्हा येऊ शकत नाही, पण जे आहे, जे राहिलंय त्याचं आपण व्यवस्थितपणे जतन करू शकतो. मदत नव्हे कर्तव्यच, पण ज्या जवानांनी तळेगावाला पूरग्रस्त स्थितीत मदत केली त्या सर्व जवानांना सलाम.
साथीला तू राहा मी वाट चालतो.
तोडलेल्या जंगलाच्या अशा राशी पावसाच्या आधी गावागावात आणि घराघरात पाहून माळीण, तळीये अशा डोंगर कोसळण्याच्या दुर्घटना घडण्यामागचे एक प्रमुख कारण म्हणून याकडे लक्ष वेधले जाते. बेसुमार जंगलतोड झाल्याने माती धरून ठेवणाऱ्या वृक्षांची डोंगर उतारावर असणारी संरक्षण ढाल काढून आपण संकटांना निमंत्रण देतोय अशी भावना प्रबळ होते. गोबर गॅस गावागावात एक मोहीम म्हणून हाती घेतले तरी ही तोड कमी होईल असे वाटते.
काही मोलाचे विचार. दुःखामध्ये डोळ्यात धार आणू नका, संकुचित जगण्याला सार मानू नका, जीवनाला कधी भार मानू नका, शिवरायांची शपथ कधी हार मानू नका. संकटात खचून गेलात तर माती व्हाल, शिवरायांच्या विचाराने जगलात तर छत्रपती व्हाल.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावे.